Hello, good morning, Shri Swami Samarth. कसे आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर आज आहे गुरुवार, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. तर आजची सकाळची सुरुवात माझी छान अशी चहाने झाली आहे, कारण आज स्वयंपाक बनवायची घाई नाही आहे. गुरुवार आहे, मिस्टरांना सुट्टी असते आणि त्याच्यामुळं आज सकाळी सकाळी चहा बनतो आहे पहिला, नाहीतरी दररोज मला आधी स्वयंपाक बनवावा लागतो आणि मग चहा बनवावा लागतो. तर इथं मी चहा ठेवला आहे आणि आता मला दूधसुद्धा तापवायचं आहे, तर दूध तापवून घेऊया, चहा पिऊया मस्त. तर आज उशिराच उठले मी गुरुवार सुट्टीमुळं. तर मस्त असा चहा पण उकळला आहे आणि मस्त अशी मी शेगडीची सुद्धा पूजा करून घेतली आणि इकडं दूध तापायला ठेवलं आहे. आधी आता मस्त चहा घेते, आज चहा बिस्किट खाणार आहे मी. तर आताच माझा चहा वगैरे पिऊन झाला आणि तेवढ्यात आईचा घरून कॉल आला. तर तिच्याशी गप्पा मारता मारता 10 मिनटं कशी गेली काहीच कळालं नाही. आणि आता मी करत आहे स्वयंपाकाची तयारी, कारण गौरीला मला आज भेंडीची भाजी द्यायची आहे आणि चपाती. तर मी सगळी तयारी करून ठेवली आहे इथं. तर इथं भाजीची मी सगळी तयारी करून घेतली. भेंडी स्वच्छ धुवून मस्त अशी कट करून घेतली, कांदा कट करून घेतला, हिरवी मिरची, लसूण आणि टोमॅटो भाजीची तयारी करून घेतले. आणि इकडं चपात्याचं पीठसुद्धा मी मळून ठेवलं आहे. छान असं भाजी होईपर्यंत छान असं पीठ पण भिजेल. आणि आता करून घेते पटकन भाजी. तर तेल छान असं गरम झालं आहे आणि आता त्याच्यामध्ये टाकूया मोहरी थोडीशी आणि थोडंसं जिरं आणि नंतर टाकूया लसूण. छान लागतो लसूण, असं बारीक बारीक कट करून घेतलं आहे, ठेचून घेतलेलं छान लागतं, मी बारीक कट करून घेतलं आहे. आणि नंतर टाकायची हिरवी मिरची. हिरवी मिरची छान अशी भाजली की त्याच्यामध्ये टाकले कढीपत्ता आणि नंतर टाकायचे कांदा. कांदा छान असा परतून घ्यायचा.
मी टाकते चिमूटभर हिंग. खूप छान लागतं हिंग आणि टेस्ट भाजीची. मी टाकते, सर्व भाज्यांना वापरते मी हिंग, खूप छान लागतं आणि आमच्या घरात सर्वांना आवडतं पण ते. कांदा छान असा लालसर भाजून घेतला आहे मी. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे टोमॅटो. कधी कधी लसणाची फोडणी देऊन फक्त भेंडी परतून घेते, फ्राय करते, अशी छान लागते मीठ टाकून ती पण खायला. आणि आज जरा अशी वेगळी बनवले, कांदा टोमॅटो वगैरे टाकून, अशी पण छान लागते. पण नुसती फ्राय केलेली ती पण खायला आमच्या गौरीला खूप आवडते. <coughs> तर टोमॅटो कांदा छान असा परतून घेतला आहे मी. आणि आता त्याच्यामध्ये टाकते मी थोडीशी धना पावडर आणि चिमूटभर अगदी हळद. तर भेंडी छान अशी परतून घेतली आणि त्याच्यामध्ये टाकते आता चवीपुरतं मीठ. कांदा भाजताना पण थोडंसं टाकलं होतं, आता थोडंसं अजून छान अशी परतून घ्यायची मस्त अशी. सगळं मीठ आणि सगळे मसाले भेंडीला छान असे लागले पाहिजे. आणि मस्त अशी छान भेंडी 10 मिनिटं अशी शिजू द्यायची. तर आपली भेंडीची भाजी तर छानच दिसते, खायला सुद्धा छानच लागेल. इकडं ठेवली इकडच्या गॅसवर आणि इकडं करते मी आता चपात्या. तर माझा आता स्वयंपाक वगैरे झालाय, सगळा आवरले आणि बाहेर मी रांगोळी वगैरे काढून घेतली. तोपर्यंत गौरी पण आली ट्युशनला, तिला आता जेवायला देते मी. आता मला करायची देवपूजा आणि आज आहे गुरुवार, तर महाराजांना छान असा अभिषेक वगैरे घालायचा आहे मला.
आज गुरुवार तर आहेच, पण गुरुपुष्यआमृत योग सुद्धा आहे, म्हणून मी छान अशी उंबऱ्याला लेपन आणि रांगोळी काढून घेतली, पूजा करून घेतली आणि मस्त अशी महाराजांना मी अभिषेक घालायची तयारी केली, पूजा मांडणी केली.
व्हिडिओ कंटिन्यू करा.
पण गडबड झाली ना, पण जागा माझ्या इथं खूपच कमी आणि ही पूजा मांडणी चौरंग आणि पाट मांडला तर खूप मोठी पूजा झाली होती. मग येता जाता पाय वगैरे लागल किंवा आणि संध्याकाळी झोपताना मग इकडंच पाय होतील महाराजांकडेच, म्हणून मग ते तसं चांगलं नाही आहे.
जागा खूपच अपुरी पडते.
आणि
आणि छान अशी तयारीसुद्धा केली होती. बघा ना तुम्हीच, समया लावल्या होत्या दोन्हीकडे, दोन गणपती बाप्पाची छान अशी स्थापना केली होती. छान पूजा मांडणीची तयारी केली होती. पण मी माझं जिथं देवघर आहे तिथंच मी स्वामी महाराजांची स्थापना करून घेतली.
तर मी हे याच्यासाठी सांगते की कारण इथं पूजा मांडणी दिसते आणि महाराज नंतर तुम्हाला देवघरात दिसतील तर म्हणतील की तू पूजा मांडणी वगैरे केलेली कुठं गेली, काय झालं, असा तुमचा काहीसा गैरसमज होईल, म्हणून ते त्याच्यासाठी मी आधी सांगितलं हे. तर छान असा महाराजांना मी अभिषेक घालून घेतला आणि खूप सुंदर झाली होती आजची देवपूजा बघा. तर आज आहे गुरुपुष्यआमृत योग आणि बरेच जण काही वस्तू आणि काही सोन्याची दागिन्याची काही जण खरेदी करतात. तशी माझी काही खरेदी वगैरे नाही आहे. तर मी आज स्वामी सेवा करणार आहे, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पठण करणार आहे, नामस्मरण करणार आहे, कुंकुमार्चन आहे. आणि तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आवडला का कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा जाता जाता, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.